रुपाली चाकणकर यांनी घेतली कस्पटे परिवाराची भेट, मात्र दारातच विचारला गेला जाब. पुण्यातील वैष्णवी हगवणे हिने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या प्रकरणामध्ये तिच्या सासऱ्याच्या राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे या प्रकरणाला राजकीय वळण लागलं. वैष्णवी हगवणे हिला तिच्या नवऱ्यासह सासरा, सासू आणि नंदेने मारहाण केली असून तिच्या शरीरावर अनेक व्रण असल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यातून रोष व्यक्त केला जातोय. दरम्यान ajitpawar गटाच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कस्पटे परिवाराची भेट घेतली. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी वैष्णवीच्या माहेरच्या कस्पटे परिवाराची भेट घेतली. यावेळी त्यांनी वैष्णवीच्या आई-वडिलांचे सांत्वन देखील केले, तसेच माध्यमांशी संवाद देखील साधला. त्या म्हणाल्या की वैष्णवी हगवणे प्रकरणातील दोन्ही फरार आरोपी आज पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेत पहिल्याच दिवशी राज्य महिला आयोगाकडून सुमोटो दाखल करण्यात आला होता. कायदा सुव्यवस्था व प्रशासन त्यांचं काम उत्तमरित्या करत आहे. गुन्हा नोंद आहे, आरोपींवर कडक कारवाई होईल यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करत आहे, अशी माहिती त्यांनी दिली. कस्पटे परिवाराच्या घराबाहेर त्यांना घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला. छावा संघटनेच्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी चाकणकरांना घेरलं. मयुरी जगताप व अश्विनी कस्पटे या व अशा इतर भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही कमी पडलात हे मान्य करा, अध्यक्ष या प्रोटोकॉलमधून बाहेर पडा असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी चाकणकर यांना सुनावलं. तसेच संविधानिक पदावर असल्यामुळे तुम्ही भूमिका मांडणार नाही तर असं चालत नाही, तुम्ही आधी दिवे लावले असते तर ही वेळ आली नसती, असंही ते म्हणाले.
मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटं बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या, मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये
तुम्ही काय केलं?
दिवसापासून
जर दखल घेतली असती
तुम्ही
बोललोय, तुम्ही ऐकून
ना तर आज
जर योग्य दिवे लावले असते तर आज ही वेळ
घ्या.
वैष्णवीची हत्या झाली.
आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होतंय,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
वैष्णवीची हत्या
दिलं पाहिजे, बोललं
दोन
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ द्या बोलतोय.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग
स्टेशन
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
ते जर बोलणार हा मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना.
एस पी ऑफिसला एस पींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत,
मग
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती कळती गेलेली परत येणार आहे का?
बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय दुर्लक्षित झाला, आम्हाला दुर्लक्षित झाला न्याय.
काय नाही दिला याच्यापूर्वी न्याय? आता सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
हा? तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
Bureau report, S B N Marathi, Pune.